जय शिवराय. मी Dhananjay Gundekar. मला आता एका समाज बांधवाचा फोन आला की उद्याच्याला रविवार आहे आणि रविवारचं लोकल रेल्वेचा काही ब्लॉक असणार आहे का, याच्याबद्दल मी थोडीशी माहिती काढली आणि याच्यामध्ये अशी माहिती कळलेली आहे की वेस्टर्न साईडची जी काही रेल्वे लाईन आहे तिकडं ब्लॉ ब्लॉक असणार आहे. मात्र जे हार्बर लिंक, सेंट्रल रेल्वे आणि ट्रान्स हार्बर या तिन्ही लाईन, ज्याच्यामध्ये कुर्ला, रे रोड, वाशी आणि पनवेल या भागातील लोकल रेल्वे सुरू असणार आहे. उद्या दुपारी तिथे ब्लॉक सध्या तरी नाही आहे. तिथं ब्लॉक आहे सायंकाळच्या सुमाराला, म्हणजे रात्री जे काही त्यांच्या ब्लॉकचं कामकाज आहे ते होणार आहे, म्हणजे दुरुस्त्या वगैरे. जर याच्यामध्ये वाढ झाली तर ते दुपारपर्यंत येईल, मात्र तसं अद्याप देखील लोकलकडून जाहीर करण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळं उद्याच्याला रविवार जरी असला तरी कुर्ला, रे रोड, शिवडी आणि यासोबतच पनवेल, वाशी या भागातील जे समाज बांधव आहेत त्यांना येण्या जाण्यासाठीची लोकल उपलब्ध आहे. यामध्ये काही बदल झाला तर सांगण्यात येईल. मात्र या विरुद्ध साईडला असलेल्या वेस्टर्न भागात मात्र दुपारीच ब्लॉक असणार आहे. त्यामुळं जे लोक, जे समाज बांधव आपले वाशी, पनवेल, कुर्ला, रे रोड, शिवडी आणि या ज्या भागात आहेत त्यांच्यासाठीची लोकल रेल्वे सुरू असणार आहे. त्यामुळे त्यांनी त्याचा लाभ घेऊन थेट आझाद मैदानापर्यंत पोहोचायचं आहे. धन्यवाद. जय शिवराय.